भगवान बाबा हनुमानजी को प्रणाम. महानत्यागी बाबा जुमदेवजी को प्रणाम. परमात्मा एक. माझा अनुभव. माझे नाव भारती संजय मांदुरकर आहे. आज मी माझा अनुभव या अनुभव मालिकेत मला आलेला दैवी शक्तीच्या गुणांचा अनुभव सादर करीत आहे. माझ्या कुटुंबात आम्ही एकूण चार सदस्य आहोत. भारती संजय मंदुरकर, मी संजय मंदुरकर, माझे पती शंतनू संजय मंदुरकर, माझा मुलगा पंखुळी संजय मंदुरकर, माझी मुलगी. माझे लग्न व्हायच्या आधीपासूनच माझे सासरचे कुटुंब मार्गात आहेत. मग माझे लग्न सन दोन हजार सतरावा झाले. त्यानंतर मी पण त्यागाचे करून या मार्गात प्रवेश केला. मी आम्हाला आलेला दैवी शक्तीच्या गुणांचा एक अनुभव सादर करीत आहे. मी माझ्या पतीसोबत घडलेले अनुभव सांगत आहे. या अनुभवामध्ये परमेश्वर कशा प्रकारे आपली परीक्षा घेतो व आपली साथ देतो हे मी सांगत आहे. सर्व व्यवस्थित सुरू होते. दिवाळी संपून आठ दिवस झाले होते. काही कारणास्तव आम्ही लोन काढले कामासाठी, पण ते काम पूर्ण झाले नसल्यामुळे पैसे कसे गुंतवायचे म्हणून माझ्या पतींना विचार आला. मग माझ्या पतींची खूप दिवसाची फोर व्हीलर घ्यायची इच्छा होती, तर माझ्या पतींनी दिवाळीमध्ये फोर व्हीलर घेतली. आम्ही मार्गदर्शकांना सांगितले तर त्यांनी सांगितले तसे आम्ही केले. आम्ही सर्वांना पेढे दिले. त्यानंतर परत काही जण बाकी आहेत म्हणून आणखी पेढे आणायला लावले. पण माझे पती बाहेर गेले असल्यामुळे मी दुसऱ्याच्या हाताने आणखी पेढे बोलविले. काहींना दिले, काही बाकी होते. मग त्या दिवशी रात्री आठ ते नऊ वाजता माझ्या पतींनी गाडी काढली थोडे फिरून यायचे म्हणून. मग आम्ही फिरून आलो. घरी येताच माझ्या पतींचे सर मिळाले, ते गाडीबद्दल बोलत होते. तर मी पेढे आहेत काय करायचे म्हणून त्या सरांना दिले. तसेच बाहेर आणखी ज्यांना बाकी होते त्यांना दिले. त्यावेळी मला हे कळले नाही की सर दारू पिऊन होते. तसे ते नेहमीच पिऊन असतात, पण मला तितके समजून आले नाही. माझ्या पतीचे सरांसोबत बोलणे झाले. त्यानंतर आम्ही घरी येऊन जेवणाला सुरुवात केली. तसेच त्याचवेळी माझ्या पतींच्या पोटात दुखायला लागले. तेव्हा माझे पती मला म्हणायला लागले, तू त्यांना पेढे दिली ते पेवून होते. मी म्हटले, काय होते हो, घरी होते बाकी तर फेकण्यापेक्षा दिले.
मग दहा वाजले तरीही पोटात दुखणे सुरूच होते. मी माझ्या पतींना म्हटले की रुग्णालयात जाऊन, तर माझे पती म्हणाले आता रात्रीचे दहा वाजले, उद्या जाऊ, पण त्रास काही कमी होईना. त्यानंतर अकरा वाजले. मुले झोपले व माझ्या पतींना मी फूक मारून दिली. मनात बाबांना सांगितले, यांना बरे वाटू द्या असे. मग काही वेळाने हे पण झोपले, पण मला झोप येत नव्हती. मी सहज यांना कस वाटते म्हणून विचारले. तर काही वेळाने आणखी त्यांच्या उलट्या व संडास एकदम वाढल्या, त्यामुळे मी खूप घाबरली. काही वेळाने बारा वाजले, कसे करू, मुलांना ठेवून कुठे नेऊ यांना, असा मला विचार येऊ लागला. मग मी माझ्या पतींना म्हटले, मी तुमच्या सरांना सांगते, तुम्ही त्यांच्या सोबत जा रुग्णालयात. तरीही माझे पती तयारच होईना. मला असे वाटत होते की अपचन झाले असणार त्यांना, पण यांचा त्रास कमीच होत नव्हता. तर रात्री सव्वा बाराला मी माझ्या मोबाईलवरून सोळुंके सरांना माझ्या पतींना न सांगता फोन केला, ते सर आले. तर एक वाजता साळुंके सरांनी मी ज्या पिलेल्या सरांना पेढा दिला होता त्याच सरांना फोन करून माझ्या पतींना दवाखान्यात आणायला सांगितले, कारण ते आमच्या दुसऱ्या मजल्यावर राहत असल्यामुळे व साळुंके सर आमच्या घरी न येता थेट दवाखान्यात पोहोचले. तर दवाखान्यात नेताबरोबर त्यांना बीपी वाढला असल्यामुळे अतिदक्षता I C U विभागात नेले. मी घरी असल्यामुळे मला काही कल्पना नव्हती की काय झाले माझ्या पतींना. मग रात्री दीड वाजता मला सोळुंके सरांचा फोन आला. ते म्हणाले, तुम्ही झोपून जा, घाबरण्याची गरज नाही, पोटात बर वाटतं नव्हतं तर सलाईन लावली आहे. मी काळजी नाही घ्यावी म्हणून साळुंके सर माझ्यासोबत खोटे बोलले होते. मग मी काही चूक झाली असेल तर बाबाला मनात माफी मागितली. त्यानंतर मला दुसऱ्या दिवशी दवाखान्यामधून फोन आला की टिफिन पाठवा व तेव्हा मला कळले की माझे पती अतिदक्षता विभागात आहे व त्यांना बीपी कमी नाही होताय असे. त्यानंतर मला राहवत नव्हते. मला त्यांना दवाखान्यात जाऊन भेटायची इच्छा होत होती, परंतु माझे दोन मुले माझ्यासोबत असल्यामुळे मी जाऊ शकत नव्हती व तिथे माझ्या पतींनी पाहणी करण्यासाठी दोन व्यक्तींना त्यांच्या साळुंके सरांनी ठेवले होते. तर दोघांकरिता दोनच पास असल्यामुळे मला तिथे प्रवेश नव्हता. तर मी एका मुलाला शाळेत सोडून दिले व एका मुलाला घेऊन व पास मागून मी माझ्या पतींना बघायला गेली. तर मग मला माझ्या पतींनी पुन्हा आठवून दिले की आपल्याकडून चूक झाली आहे, आपण पिलेल्या सरांना पेढा दिला होता.
तसेच मी ठरवले मार्गदर्शकांकडे आपली चूक सोडवावी आणि मी मार्गदर्शक काकाजीकडे जाऊन आपली चूक सोडवली. तर चूक सोडवल्या माझ्या पतींना आराम वाटायला लागला. माझ्या पतींना डॉक्टर म्हणाले की ते जे एक गोळी देत होते ते नेहमी करिता खावी लागेल असे. तर यामुळे पण आम्ही घाबरलो. मग माझ्या पतींना बाबांच्या कृपेने बीपी वाढल्याचे काहीच जाणवत नसल्यामुळे आम्ही दवाखान्यामधून सुट्टी घेण्यासाठी प्रयत्न करत होतो. पण तेथील डॉक्टर पाच दिवस पूर्ण व्हायचे असल्यामुळे ते माझ्या पतींना सुट्टी देत नव्हते. तर मग आम्ही कशी बशी सुट्टी मागितली व भंडारामधील दवाखान्यात गेलो. तर तेथील डॉक्टरनी असे स्पष्ट सांगितले की माझे पती आता स्वस्थ आहेत व कोणतीही गोळी नेहमीकरिता खाण्याची गरज नाही. मग आम्ही घरी वापस आलो आणि कार्य घेतले. आता काहीही त्रास नाही. अशा प्रकारे आमच्याकडून नकळत झालेल्या चुकीची व चुकीची क्षमा मागताच भगवंतांनी आम्हाला माफी दिली. लिहिण्यात काही चूक भूल झाली असेल तर भगवान बाबा हनुमानजी व महानत्यागी बाबा जुमदेवजी यांना क्षमा मागते. नमस्कार. नाव भारती संजय मांदुरकर. पत्ता रेल्वे कॉलोनी पंढरपूर. कायमचा पत्ता गौतम बुद्ध वॉर्ड भंडारा, मेंढा भ्रुसुंड गणेश मंदिर जवळ. सेवक क्रमांक चोवीस हजार चारशे अठ्ठ्याहत्तर. मार्गदर्शक आ माननीय श्री प्रभाकरजी वैरागडे गुरुजी. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ वर्धमान नगर, नागपूर. सर्वांना माझा नमस्कार.